बंजारा आणि धनगर समाजाला आदिवासींचं आरक्षण दिल्यास येत्या काळात मुंबई जाम करू, असा इशारा सत्ताधारी पक्षाचे खासदार हेमंत सावरा, शिवसेना शिंदे गटाचे बोईसरचे आमदार विलास तरे व राजेंद्र गावित यांनी दिला आहे. बंजारा आणि धनगर समाजाकडून आदिवासी आरक्षणात केली जाणाऱ्या मागणीविरोधात आज पालघरमध्ये आदिवासींनी एल्गार पुकारला असून यावेळी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी समाज बांधवांकडून भव्य धडक मोर्चा काढण्यात आला. बंजारा, धनगर आणि आदिवासी यांचा काडीमात्र संबंध नसल्याचा यावेळी खासदार हेमंत सावरा व आमदार राजेंद्र गावित यांनी सांगितलं. तर दुसऱ्या बाजूला सरकारपेक्षा समाज जास्त महत्त्वाचा आहे, त्यामुळे आम्ही समाजासोबतच राहू, असा इशारा देखील यावेळी आमदार गावित यांच्याकडून देण्यात आला. पालघरच्या शिवाजी चौकातून निघालेल्या या मोर्चाला 7 ते 8 हजार आदिवासी समाजबांधवांनी हजेरी लावली असून यावेळी बंजारा आणि धनगर समाजाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आदिवासी आरक्षणात कोणाचीही घुसखोरी सहन केली जाणार नाही, असा इशारा देखील यावेळी मोर्चेकऱ्यांकडून देण्यात आला.
आज पालघर जिल्ह्याचा संपूर्ण आदिवासी समाज पालघर या मुख्यालयी एकत्र आलेला आहे आणि याला कारण असं आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज बंजारा समाज एक राजकीय दबाव टाकण्याचा प्रयत्न करतोय. धनगर समाजाने सुद्धा अनेक प्रकारचे प्रयत्न याआधी केले होते, परंतु हे जे आरक्षण मागतायत त्या आरक्षणाच्या विरोधात आज आम्ही इथे उतरलेलो आहोत. आम्ही त्यांना स्पष्ट इशारा देऊ इच्छितो की हे जे आदिवासींचं आरक्षण आहे ते आमच्या हक्काचं आहे, त्याच्यामध्ये कुणी वाटेकरी होऊ शकत नाही. पूर्ण देशाभरात बंजारा समाज हा ओबीसी समाजामध्ये आहे, SC समाजामध्ये आहे, त्या समाजामध्ये वाटेकरी व्हावं किंवा त्यांनी वेगळं आरक्षण मागावं, आदिवासी आरक्षणामध्ये वाटेकरी होण्याचा प्रयत्न करू नये.
ही लढाई आपल्या सर्वांची आहे, कोणा एकाची नाही. आज इथे सर्वांना दाखवून द्यायचं की आपल्या PALGHAR जिल्हा हा बहुल आदिवासी असून या जिल्ह्यात आदिवासी किती आहेत आणि ही लढाई आपल्या सर्वांची आहे. ही लढाई आपल्या आदिवासी अस्तित्वाची आहे.
त्यांना आम्ही जशास तसं उत्तर देऊ आणि या आरक्षणाच्या मागणीच्या विरोधात आम्ही आज पूर्ण PALGHAR जिल्ह्यातले सर्व संघटना, सर्व पक्षीय सर्व इथे उतरलेले आहेत.
आज जर एकत्र आलो नाही तर कधीच एकत्र होऊ शकत नाही. तरी आज या PALGHAR जिल्ह्यातल्या सर्व समाजाला किंवा आपल्या
या ठिकाणी भेटायला जातील, त्यांना निवेदन देतील.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असा विषय आता सुरू झालेला आपल्याला बघितलं असेल की बंजारा समाज आणि धनगर समाज हे संविधान विरोधी आदिवासीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे आणि सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत.
त्यानंतर जी आपली कमिटी आहे, कोर कमिटी आहे, त्या कोर कमिटीचे सदस्य जिल्हाधिकाऱ्यांना भेटतील. कृपा करून त्या ठिकाणी गर्दी करू नका, माझी आपल्याला विनंती आहे.
आदिवासी संघटनांनी, आदिवासी समाजाने असं ठरवलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यावर मोर्चे काढावेत आदिवासी समाजाने आणि शासनाकडे असा प्रस्ताव पाठवावा की आदिवासी समाजामध्ये कुठलाही धनगर असेल, बंजारा असेल का इतर कुठलाही समाज घेण्यात येऊन याचा कडक निर्णयाच्या माध्यमातून आजचा हा मोर्चा शासनाकडे आमची व्यथा मांडण्यासाठी आज काढलेला आहे.
त्यानंतर संघटनेचे प्रत्येक अध्यक्ष असतील, या ठिकाणी लोकांना संबोधन करतील. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांचे निवेदन देऊन आल्यानंतर या ठिकाणी आपले प्रमुख वक्ते या ठिकाणी आपल्या या आरक्षण बंजारा आणि धनगरच्या आरक्षणाच्या बाबतीत आपली भूमिका मांडतील. तर माझी विनंती आहे, संघटनेचे जेवढे प्रमुख असतील, मला वाटतं किती संघटना आहे?
आरक्षणात बंजारा समाजाला घेतलं तर आदिवासी समाजाला नेमका कसा फटका बसणार आहे आणि जर समजा हे आरक्षण दिलं तर आपली पुढची भूमिका काय असेल?
हा एक
आदिवासी
आजही दऱ्याखोऱ्यात राहतो. माझा आदिवासी दऱ्याखोऱ्यात राहत असून त्यामध्ये एक महत्वाचा विषय असेल का ते आता कुठे मूळ प्रवाहामध्ये यायला लागलेले आहेत आणि अशाच वेळेत बंजारा आणि धनगरांनी सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, पण आदिवासी स्वस्त बसणार नाही.
आदिवासी आरक्षण बचाव कृती समिती जिल्हा PALGHAR सर्वांचं हार्दिक स्वागत करते आणि आपले आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीचे अध्यक्ष आमदारजी विलास दरे साहेब, आमदार राजेंद्र गावित साहेब, खासदार डॉक्टर हेमंत सवरा साहेब, आमदार हरिश्चंद्र भोये साहेब, माजी खासदार बळीरामजी जाधव साहेब, माजी आमदार श्रीनिवासजी वंजार साहेब, माजी आमदार अमितजी घोडे साहेब, माजी आमदार राजेश पाटील साहेब, माजी आमदार सुरेशजी भुसावळ
आज जिल्ह्याला जरी मोर्चा काढला तर त्या मेसेजच्या माध्यमातून भविष्यामध्ये आम्ही मंत्रालयामध्ये मोर्चा काढू आणि मुंबई सुद्धा पॅक करण्याचा आदिवासीमध्ये ताकद आहे.
हे बघा, या ठिकाणी सरकारपेक्षा आमचा समाज महत्वाचा आहे.
मी विनंती करतो.
म्हणजे सरकार महत्वाचंच आहे, पण शेवटी समाज म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. सर्व पक्ष, सर्व संघटना म्हणून सगळं आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि या ठिकाणी आदिवासींना 100% आम्ही न्याय द्यायचा त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू.
पुरुष पुरुष कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की ज्या मागच्या महिला आहेत ते खास ज्येष्ठ.